नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
वो दूसरा है, नहीं वो दूसरा मैडम, ये नौ सौ का हजार रुपए का कपड़े है, ये ये हजार रुपए के हैं।
व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, एक काकूच्या चोरीच्या उद्देशानं मॉलमध्ये शॉपिंगसाठी गेल्या होत्या. त्यांनी चोरीची पूर्ण तयारीही केली होती. पायजम्याच्या आत त्यांनी अशी एक पॅन्ट घातली होती ज्यात मॉलमधील महिन्याभराचं सहज सामान बसेल.
पंद्रह सोलह सौ की है।
त्यांची ही चोरी फार काळ लपू शकली नाहीये. त्या सामान घेऊन मॉलमध्ये बाहेर पडताच सुरक्षा रक्षकांनी त्यांना पकडलं. काकूंना पकडल्यानंतर स्वाभाविकच त्यांच्याकडनं चोरीला गेलेला सर्व माल जप्त करण्यात आला. त्यांनी हे सामान ज्या पायजम्यात अशा प्रकारे लपवलं होतं ते बाहेर काढताना सगळ्यांनाच हे बघून आश्चर्याचा धक्का बसला. काकूंनी ज्या प्रकारे चोरीचा सामान ठेवण्यासाठी पायजमा भरवला होता त्याचे पोट जणू काही एखाद्या कांगारूसारखेच आहे, ज्यात मोठ्या प्रमाणात सामान सहज आपण ठेवू शकतो. या काकूंची चोरी आणि चोरीसाठी वापरला जाणारा पायजामा आणि मॉलमधून चोरीला गेलेल्या वस्तू हे सगळं अनेक जण पाहत होते.
निकाल, ये निकाल, उतारिए उतारिए उतारिए, सब उतारिए.
मात्र त्या सुरक्षा रक्षकांच्या हे सगळं काही लक्षात आलं आणि त्यामुळे त्यांनी त्या काकूंना अडवलं आणि या सगळ्या गोष्टी बाहेर काढल्या.
ऐसे भर, कैसे भरती कैसे है तू?
Bureau report, news mall eighteen, Ahmednagar.
और है और है
उतर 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 उधर उतर, ये उतर उतर उतर, ये पैंट उतर उतर, उधर से उतर, ये ये क्या उतर, सब उतर,
इधर भी है।
नहीं, कुछ नहीं है, कुछ नहीं, सब देख लिया।
सब उतारिए, पैक वो निकालिए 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 कपड़े को।
सब उतर उतर उतर, निकाल निकाल के दिखाऊंगी.
मैंने कुछ नहीं आपको
अरे निकाल निकाल,
हाँ कपड़े निकालिए, मुझे कपड़े चेक करना है।
कुछ नहीं
निकालिए पहले आप कपड़े निकालिए पूरा वो, नहीं निकालो अम्ब्रेला है ना वो देखो कैसे पहले वो ड्रेस कैसे, हाँ ड्रेस पहले कैसे वो बनकर वो
तो है ही नहीं, तो कपड़े निकाल। तेरे को समझता है?
बनवून घेतलंय त्यांनी, बना के लिया है वो ड्रेस देखेगा.
बना के है वो बन, हाँ वही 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 वो चीज देखने का है, इसके लिए मैडम बोले ना निकाल पहले वो बनाई कैसे है कपड़े, ये देखो
छोड़ ना, ये अंदर क्या है?
ये दोनों है देखो, हाँ दोनों के झपला है ना झपले, और ये देखो दो लेगिस है, दोनों है
दोन पैंट है, दो लेगिंग्स है.
लेगिस वो नवीन है, ये न्यू है.